एक नंबर मस्त आहे ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आंबा बागेला ज्या ठिकाणी मोहर उमललेला नाही अजून त्या ठिकाणी हेक्झाकोनेझोल, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस, त्याच्यासोबत नीम ऑइल आणि स्टिकर, सिलिकॉन बेस स्टिकर घेणं चालू आहे. आणि यामध्ये काही ठिकाणी मोहर जो आहे तो उमललेला असल्याकारणाने आपण सध्या तरी कीटकनाशक घ्यायचं टाळलेलं आहे याच्यासोबत. तर याच्यात दोन तीन दिवसाच्या अंतराने आपण स्पेशली बायो आर तीनशे तीन घेणार आहोत, कारण आपण जसं पाहतात व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आता फळांची सेटिंग चालू आहे, फुलं उमललेली आहेत आणि बागेमध्ये मधमाशी पण आहे बऱ्यापैकी. त्याच्यामुळे बाधा नको म्हणून फक्त बुरशीनाशकाची आणि नीम ऑइलची फवारणी चालू आहे. ही अशा पद्धतीने बारीक फळं दिसायला लागलेली आहेत. आता ही जी व्हरायटी आपण पाहत आहेत मित्रांनो, ही बोरशा म्हणून आहे. ही आमच्याकडची जळगाव जिल्ह्यातली लोकल व्हरायटी आहे. बोरशावर अशा पद्धतीने फ्रूट सेटिंग जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि ही जी व्हरायटी आपण पाहतात मित्रांनो, आता ही लंगडा आहे. लंगड्यालाही काही ठिकाणी मोहर जो आहे तो अजून कडी अवस्थेत आहे आणि काही ठिकाणी फुलं उमलायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, बागेमध्ये तशी यावर्षी मधमाशी कमी प्रमाणातच आहे, परंतु जी आहे तीही पडून जायला नको म्हणून मग आपण शक्यतो कीटकनाशकांच्या फवारण्या या खूप कमी प्रमाणामध्ये घेतो आहे. ही लंगडा जातीची हे पाहतात आपण फुलं. आता हल्ली जो मोहर पाहतोय हा लंगडा जातीचा आहे. नेमकाच म्हणजे अजून कडी अवस्थेतच आहे. आणि मित्रांनो, ही आपली अति घन लागवड पद्धतीने केलेली लागवड आहे आणि या ठिकाणी आपला आम्रपाली आहे, केशर आहे, बोरशा आहे, लंगडा आहे, हूर आहे, त्याच्यासोबत दशेरी आहे, चौसा आहे. आणि या बागेमध्ये जवळपास एक हजार झाड जे आहे ते रत्नाचं पण आहे. तर मित्रांनो, काही ठिकाणी मोहर अगदी उमललेला आहे, काही ठिकाणी अजून कडी अवस्थेत आहे. ही अवस्था आहे.
आता ही जी झाडं आपण पाहतात ही लंगडा या जातीची आहेत. आणि अशा पद्धतीने झाडांचा विस्तार या ठिकाणी झालेला आहे. आता ही ही जे झाड आपण पाहतात हे बोरशा या जातीचं आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित मोहर सगळ्याच झाडांना येतो आहे. थोडंसं मागे पुढे होतं आहे, कारण मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या बागेला एकही वेळा अद्यापपर्यंत आपण कल्टार दिलेलं नाही. आणि याच्या आधीची सुद्धा आपली जी मोठी बाग आहे ती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. त्या बागेला पंचवीस वर्ष झालेले आहेत, परंतु पंचवीस वर्षात त्या आधीच्या बागेलासुद्धा आपण कल्टार दिलेलं नाही आणि या बागेलासुद्धा आपण एकही वेळा कल्टार दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे की आपला जो मोहर आहे तो कल्टार दिलेल्या बागांपेक्षा थोडा लेट होतो. परंतु आजची ही मोहरची जी परिस्थिती आहे बऱ्याचशा झाडांवरती, तर ज्या बगीचांमध्ये कल्टार दिलेला आहे, कल्टार दिलेल्या बागांची स्थिती आणि आपली स्थिती, जे की मी महाराष्ट्रभरातून काही लोकांचे जे व्हिडिओ येत आहेत त्या व्हिडिओनुसार कल्टार दिलेल्या बागांची स्थिती आणि आपली सेटिंगची स्थिती जवळपास सारख्या प्रमाणामध्ये दिसते आहे. आणि आपण अद्यापपर्यंत या बागेला कोल्टार दिलेलं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पा पाहू शकतायत मित्रांनो आपण, अशा पद्धतीने हे सेटिंग जी आहे ती अगदी व्यवस्थितरित्या चालू आहे, पाहू शकतायत आपण. तर मित्रांनो हे जे झाड आपण आता पाहत आहात हे रत्ना या जातीचं आहे आणि रत्नावर सुद्धा बऱ्यापैकी मोहर उमललेला आहे. अशा पद्धतीने त्याच्यावरही काही ठिकाणी बारीक फळं दिसायला लागलेली आहेत. फ्रूट सेटिंग याची सुद्धा सुरू झालेली आहे. हे आपण पाहू शकतात मित्रांनो, ही सगळी रत्नाची झाडं आहेत आणि रत्नाची सुद्धा बऱ्यापैकी मोहर रत्नाला सुद्धा आलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी फ्रूट सेटिंग रत्नाची सुद्धा चालू आहे. आणि मित्रांनो कल्टार न वापरता इतक्या चांगल्या पद्धतीचा मोहर निघणं आणि त्याचप्रमाणे सेटिंगसुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने मिळणे, आपण पाहू शकतात सेटिंग अगदी व्यवस्थित चालू आहे.
तर मित्रांनो, निश्चितच यावर्षी रत्नाची सुद्धा जी फळं आहेत ती अगदी व्यवस्थितरित्या आणि खूप साऱ्या प्रमाणात येतील असं दिसतं आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.